नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला 60वा दिवस. सकाळ सकाळ मैयाच्या किनाऱ्यावर जाऊन आंघोळ वगैरे आटोपली आणि बरमन घाटीतून पुढे चालायला सुरुवात केली. मैयाच्या किनाऱ्यावरूनच रस्ता होता. अत्यंत सुंदर असा परिसर होता. जसंच बरमन घाट या गावातून पुढे निघालो, एका छोट्या पायवाटेनं चालत चालत मैयाच्या तटाने चालू होतो. अत्यंत छोटी पायवाट आणि घसरणीचा रस्ता होता, त्यामुळे हळूहळू पावले टाकत आम्ही चालू लागलो. मैयाच्या तटावर आलो त्यावेळेस सूर्याचे अत्यंत सुंदर दर्शन झाले. त्यामुळे सूर्यकिरण मैयामध्ये डुबल्यामुळे मैयाचे ही अत्यंत सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळाले. या अनोखे मैयाचे रूप अत्यंत प्रभावी आणि मनमोहक असे होते. धुक्याची एक चादर मैयावरही पसरलेली होती, त्यामुळे अत्यंत सुंदर असे दृश्य आपल्याला मैयाचे मिळत होते. आम्ही चालत चालत एक एक पाऊल टाकत टाकत मैयाच्या किनाऱ्यावरून चालू होतो. येथे मैयाचे एक सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळते. येथे सतधारा आहे. काही वेळाने आम्ही चालत चालत आता डांबरी वाटेने चालू होतो. त्यानंतर शेतामधून रस्ता चालू झाला. हिरवीगार शेतं होती आणि त्याच्या मधोमध अशी पाऊलवाट. शेतकऱ्यांनी केलेल्या कुंपणावरून वाट काढत काढत आम्ही एक एक पाऊल आपल्या परिक्रमेत टाकत होतो. कधी मैयाच्या तटावर तर कधी शेतांमधून, असा आमचा नित्यनेम चालूच होता. अत्यंत सुंदर असे मैयाचे रूप अगदी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे, मनमोहक तर कधी उग्र अशा स्वरूपाचे आपल्याला येथे पाहायला मिळते. सध्या मैयाच्या पात्रात येथे डॅमचे काम चालू आहे. आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला आमच्या परिक्रमेमध्ये या ठिकाणाला भेट देता आली, कारण अजून 4 ते 5 वर्षात येथे असलेले डॅम पूर्ण झाल्यानंतर येथून आम्हाला परत जाता येणार नाही.
येथे आपल्याला छोटी धुवाधार हे ठिकाण आहे. आपण पाहू शकतो येथे मैयाचे पात्र किती या पाण्याला खळखळाट आहे. येथून एक छोटेसे जंगलही लागले. या जंगलातून वाट काढत काढत येथेच एक छोटेसे आश्रम देखील आहे. येथे असलेल्या आश्रमामध्ये बाबाजींनी चहाची प्रसादी दिली. आम्ही अगदी आनंदात ती चहाची प्रसादी स्वीकारली. या आश्रमामधून मैयाचे हे स्वरूप अत्यंत सुंदर असे दिसत होते. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे छोटी धुवाधार आहे. येथे आपल्याला मैयाचे वेगळेच रूप पाहायला मिळते. हा संपूर्ण परिसर येथे उभारण्यात येणाऱ्या डॅममध्ये जाणार होता. त्या बाबाजींनी सांगितले की हे आश्रम देखील या डॅमच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे. आम्ही येथे पोहोचलो. येथे पोहोचल्या पोहोचल्या सर्वात प्रथम नजरेस पडले ते हे नर्मदेश्वर शिवलिंग. सर्वात प्रथम गेल्यानंतर नर्मदेश्वराला वंदन केले. हे आश्रम अत्यंत ऐतिहासिक होते. अनेक परिक्रमावासियांना या आश्रमाने आश्रय दिलेला होता. परंतु या आपल्या विज्ञान युगात चाललेल्या नासधोशीमुळे हे आश्रम देखील येथून हलवण्यात येणार आणि मुळात असलेले नैसर्गिक सौंदर्य लुप्त होणार. आम्ही खूप आनंदी आहोत की या नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घ्यायला आम्ही येथे हजर आहोत. सुंदर अशा आश्रमामध्ये चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. पायवाटेनं अगदी सहज पुढे चालत होतो. काही वेळाने लालबाबा यांच्या आश्रमामध्ये आलो.
हे आश्रम देखील अत्यंत सुंदर होते. येथे आसन वगैरे लावले आणि लागलीच सकाळी 10 वाजताच्या सुमारासच त्यांनी आम्हाला जेवणाच्या प्रसादीसाठी निमंत्रण दिले. आम्ही सर्वांच्या काल एकादशी असल्यामुळे आज बारस सोडायला मैयाने चांगलीच व्यवस्था केली होती. आम्ही तेथे पोटभर प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायलाही सुरुवात केली, कारण मध्ये कुठले व्यवस्थित असे आश्रम लागत नव्हते. ठिकठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत, ज्यामुळे परिक्रमावासियांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता येथील गावकरी आणि इतर काही संस्था आहेत त्या घेत असतात. मैयाच्या किनाऱ्यावर पुन्हा एकदा मैयाचे दर्शन झाले. इथून चालत असताना अगदी खरंच आनंदात उत्साहात आम्ही पावले टाकत टाकत मैयाच्या किनाऱ्यावरून जात होतो. प्रसन्न असे वातावरण होते. अशाच अनेक ठिकाणावरून आम्ही जात जात सायंकाळी 5:45च्या आसपास डोंगरगाव येथील या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. आश्रम अत्यंत सुंदर होते आणि मैयाच्या तटावर असल्यामुळे त्याला एक अनोखेच महत्त्व प्राप्त झालेले होते. येथे पोहोचलो, हातपाय धुतले, चहाची प्रसादी घेतली आणि पूजा अर्चना उरकून रात्रीच्या प्रसादीचा वाट पाहत राहिलो.
एका वॉचमनने आमचा दरवाजा खोलला, डाऊन होत आहे.
प्रसादी आली, ग्रहण केली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. नर्मदे.